अर्थातच दोन तोप गोळे म्हटले जातात. एक नवोदित खेळाडू मधला साहिल, तर दुसऱ्या बाजूला तुमचा आमचा सर्वांचा आवडीचा खेळाडू दत्तू सावंत या ठिकाणी या मॅच मध्ये ऑन आहेत. आणि साहजिकच विसरून चालणार नाही ते म्हणजेच ओंकार बाक्करला, फिरकीचा जादूगार ज्याला म्हटलं जातं, तोच या ठिकाणी सलामीला दिसतोय ओंकार. आणि त्याच्यासोबत आलाय तो नवीन फलंदाज. नवीन फलंदाज नाव समजलं नाहीये नाश्ता गेटला. येस सर, तुषार. पहिला चेंडू आदित्य वारे. आदित्य वारेला सुद्धा सावर्डे पट्टा, खांडोत्री असू दे, त्यानंतर मुरतोडे असू दे, इतर आजूबाजूच्या पंचक्रोशी किंवा संपूर्ण त्या सावर्डे पट्ट्यामध्येच एक जबरदस्त खेळाडू म्हणून ओळखला जातो. एक चांगला ऑलराऊंडर खेळाडू आदित्य गोलंदाजी करतोय. एक धाव जरूर मिळते, दुसऱ्याचा प्रयत्न निश्चितपणे होतोय, कारण थोडंसं प्लंबिंग झालं होतं नॅशनल, त्यामुळे चेंडू परत फिरतोय, त्याचा फायदा उठवला जातो तो म्हणजे ओंकार बाक्कर याच्याकडून. आणि मारा करतोय, राईट हँड राऊंड मारा करतोय. यावेळी मात्र जोरदार ट्राय करायचा होता, बॅट आणि चेंडूचा संपर्क होतोय. यावेळी मात्र मोठा मासा गायला लागलाय. Omkar Bakkar back to the pavilion. Come on DJ. पुन्हा एकदा आदित्य बारे पंच कैलास पेणकर यांच्या उजव्या बाजूला म्हणजेच राऊंड मारा करतोय. यावेळी एक चांगला फटका पाहायला मिळतोय. चेंडू टर्न होतोय, त्याचा फायदा निश्चित मिळण्यात दुसऱ्या धावेमध्ये परिवर्तन होत आहे. दोन धावा जमा होत आहेत त्या म्हणजेच ओंकारच्या खात्यामध्ये. कॉन्फिडन्स अतिशय उत्तम दिसतोय नवोदित खेळाडू. पुन्हा एकदा या षटकातील पाचवा चेंडू हाताळतोय. मोठा फटका खेळायचा होता पॉइंट आणि कव्हरच्या डोक्यावरून, परंतु डॉट चेंडू घेतोय. चाणाक्ष हुशार गोलंदाज आदित्य वारे पुन्हा एकदा आपल्या गोलच्या मार्गावर तयार होतोय. धावसंख्या स्थिर आहे. धावसंख्या 5 चेंडूमध्ये फक्त आणि फक्त आपण पाहताय ती म्हणजेच 4. सुंदर फटका, एक धाव जरूर मिळते. एका धावावर या ठिकाणी समाधान मानतोय तो म्हणजेच कावणकर. आणि या एकेरी धावसंख्येने संघाची धावसंख्या बदलते. धावसंख्या पोहोचते ती म्हणजेच 5 पर्यंत मजल. पहिले षटक समाप्त होते आणि पहिल्या षटकानंतर फलकावर धावा लागतायत त्या म्हणजेच 1 बाद 5 बाजूला फलंदाज ओंकार बाकर, झेलबाद गोलंदाज आदित्य वारे. याच्या हातामध्ये चेंडू आहे. दत्तू सावंतचा पहिला चेंडू. यावेळी मात्र कौतुक करावं लागेल ते म्हणजेच ओंकार आणि तुषार याचं. एक धाव घेतो तुषार. एकेरी धावसंख्येने संघाची धावसंख्या बदलते. धावसंख्या पोहोचते ती म्हणजेच 6 पर्यंत मजल. या ठिकाणी थोडस कामामध्ये व्यस्त, तब्येत सुद्धा ठीक थोडीशी नव्हती आणि त्यामुळे थोडं दुपारपर्यंत विश्रांती घेऊन या ठिकाणी दाखल होत आहेत.
धावसंख्या पोहोचली ती म्हणजे 6 पर्यंत मजल. आपण सामना पाहताय राजस्थानी कोतळूक विरुद्ध मुन्ना देसाई सावर्डे. सेप, ओहो, कॉलिंग नव्हतं, रिवर्स पद्धतीने धावत होता तो म्हणजेच सावर्डे संघाचा हा खेळाडू दत्तू. पुन्हा एकदा दत्तू सावंत उजव्या हाताने मारा करतोय. यावेळी मात्र चेंडू जातो तर जाई क्षेत्राकडे. एक धाव या ठिकाणी जरूर मिळणार आहे, ते म्हणजेच राजस्थानी कोतुक संघाला आणि एकेरी धावसंख्येने संघाची धावसंख्या 9 पर्यंत मजल. वारी यांच्यामध्ये टॉस का बॉस ठरल्यानंतर आदित्य वारीने या ठिकाणी नाणेफेक जिंकल्यानंतर क्षेत्ररक्षण स्वीकारलं. आतापर्यंत निर्णय उचित ठरवलाय तो गोलंदाजाने. एक धाव मिळते. एकेरी धावसंख्येने संघाची धावसंख्या बदलते. धावसंख्या पोहोचते ती म्हणजेच 10 पर्यंत मजल. षटक क्रमांक दुसरं समाप्त होत आहे आणि दुसऱ्या षटकांत धावसंख्या पोहोचली 10. दत्तू सावंत एक षटक 5 धावा. कोणत्या पुन्हा एकदा चेंडू हवेमध्ये आहे, पाहूया, परंतु कोणत्याही क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी पेट्रोलियम करत नव्हता आणि त्यामुळेच 2 धावा सहजगत्या या ठिकाणी पूर्ण करतोय तो म्हणजेच तुषार. आणि या 2 धावांनी संघाची धावसंख्या बदलते. धावसंख्या पोहोचते ती म्हणजेच 12 पर्यंत मजल. यावेळी मात्र दत्तूच्या हातून चेंडू निसटतोय. 22 रुपयामध्ये एक धाव जरूर मिळते आणि एकेरी धावसंख्येने संघाची धावसंख्या 13 पर्यंत मजल. सौच्या हातामध्ये चेंडू दिला गेलाय. या वेळे चेंडू हवेमध्ये आहे, पाहूया. सौ चेंडू खाली येतोय. कॉटन उघडण्याची संधी या ठिकाणी गमावली जाते. चेंडू हातातून निसटलाय. अर्थातच मारीन भाषेत सांगायचा झाला तर वयात येऊन चेंडू पडलो होतो. जसो तिरपळात दाणो तयार होता, सव्वा शिसण्या गोटीत नारळ पडतात तसं नारळ इल्लो, परंतु ह्यो गमावलो पप्या आणि त्यामुळे चेंडू पडता तो जमिनीवर सोडलो. तर सांगता नारळ खाली पडलो. नक्कीच हा प्लॅनिंग आहे. कदाचित अनिकेत आरेकरला लक्षात आले नसेल, परंतु आमच्या लक्षात आलंय की हा प्लॅनिंग आहे. सावर्डे संघाला बाहेर बसवतायत. नक्कीच सिंगल सिंगल जाऊ देत. आता मात्र दत्तूने तो झेल घेतलाय. अनिकेतला कदाचित बोलवलंय, ये बाबा.
यशस्वी षटकाची वाटचाल करतोय, उजव्या हाताने मारा करतोय. उजव्या यष्टीच्या बाहेरचा चेंडू पंचांनी या ठिकाणी दंड. पंच कैलास प्रेमकर यांच्या डाव्या बाजूने मारा करतोय. ओ हो, बॅटची आतली एज निश्चितपणे घेतली, परंतु चेंडू मात्र आतमध्येच स्थिरावतोय. पाहत आहे पंच, पाहतायत आणि इशारा करतायत. ह्या षटक क्रमांक तिसरं समाप्त होते आणि तिसऱ्या षटकात धावसंख्या पोहोचते ती म्हणजेच 17 पर्यंत मजल. दत्तू सावंत यावेळी मात्र पुन्हा एकदा एक धाव खर्च करतोय पहिल्या चेंडूवर. वैयक्तिक दुसऱ्या आणि संघाचा चौथं षटक हाताळतोय तो म्हणजे दत्तू सावंत, मॅन फ्रॉम पती सावर्डे संघाकडून सुद्धा या खेळाडूला आपण खेळताना पाहिल्यात. म्हणजेच करायची हा दत्तूचा या रागवण्यामागे निश्चितपणे उद्देश. यावेळी एक चांगला फटका म्हणता येणार नाही, खराब फटका आणि कॉट बॉलच्या रूपामध्ये दत्तू सावंत यश मिळत आहे. Aniket Arekar back to the pavilion होतोय. मोठा मासा या ठिकाणी गळायला लागलाय, मी तर म्हणेन घोळ मासा. दत्तू सावंत, सुंदर चेंडू. दत्तू पुन्हा एकदा उजव्या हाताने मारा करतोय. यावेळी बाबूच्या बॅटमधून निघाला हा एकेरी फटका. 20 पर्यंत मजल. पुन्हा एकदा दत्तू जोरदार प्रहार करत होता. बाबू सुद्धा एक चांगला हार्ड हिटर म्हणून ओळखला जातो, परंतु दत्तू समोर निश्चितपणे या ठिकाणी दोन चेंडूवर शरणागती पत्करली. षटक क्रमांक चौथं समाप्त होत आहे आणि धावसंख्या स्थिर आहे ते म्हणजे 20 पर्यंत. दत्तू सावंतने काय गोलंदाजी केली आहे. फरीत पहिला चेंडू हाताळेल पाचव्या षटकातील पहिला चेंडू उजव्या यष्टीच्या खूपच बाहेर. पंच या ठिकाणी दोन्ही हात समांतर करतायत. अतिरिक्त चेंडू मिळतो, अतिरिक्त धाव मिळते. एकेरी धावसंख्येने संघाची धावसंख्या 21 पर्यंत मजल. आजच्या दिवसातील निश्चंक धावसंख्या जर म्हटलं तर 29. ओ हो हो होय, एक सिंगल धाव या ठिकाणी जमा होते. थोडासा नाराज निश्चितपणे आहे, परंतु फरीत एकदा उजव्या हाताने मारा करतोय. यावेळी एक सुंदर पाहायला मिळतोय. गोईंग गोईंग गॉन, चेंडू जातो सीमा पार, 6 धावासाठी. हाच प्लॅनिंग होता तो म्हणजेच अनिकेत आरेकरचा. षटकातील तिसरा चेंडू घेऊन डॉट चेंडू, बिंदू चेंडू येतोय. अर्थातच धावसंख्या स्थिर आहे ती म्हणजे 28 पर्यंत. तीन चेंडूचा खेळ शिल्लक आहे ते. या तीन चेंडू तर पाहूया बाबू किती वेळा सीमारेषे बाहेर घेऊन जातोय. यस, चेंडू जातोय, जातोय सीमारेषे बाहेर 6 धावांसाठी. दोन चेंडू पाहूया. फरीद निघाला, पुन्हा एकदा उजव्या हाताने मारा करतोय. यावेळी मात्र ब्लॉकचा वापर केला होता. ब्रह्मास्त्र निश्चितपणे या ठिकाणी परतून पाठवू शकण्याचा प्रयत्न निश्चितपणे होईल तो म्हणजे बाबू याच्याकडून. यावेळी बाबूचा प्रयत्न होतोय, चेंडू निश्चितपणे जातोय सीमारेषेच्या जवळ आणि चेंडूला हवेतल्या हवेमध्ये विराम मिळतोय. आणि अशा प्रकारे बाबू शिरकर back to the pavilion.
वाडी सुधरवी लक्की तयारी. हे माहिती आहे, शिवाजी असं चालत जातो आणि पाटणा गाव उचलत जातो. शिवाजीचा बॉस म्हणजे रे. चालते ना, पानवडीची बिल्डिंग उभी राहणार.
होती, पण दत्तूला पाहण्यासाठी आज सकाळपासून इथं मुलं उपस्थित आहेत. आणि दत्तू सोबत निश्चितपणे मगाशी ज्याने जबरदस्त आक्रमक फलंदाजी केली तोच साहिल, जो 16 चेंडूमध्ये 63 या धावसंख्येवर नाबाद राहिला होता, तो साहिल नाश्ता गेला. आशिषचा पहिला चेंडू, पहिल्या चेंडूवर या ठिकाणी बेजबाबदार फटका म्हणावा लागेल का पाहावं लागेल? नाही, यावेळी मात्र चेंडू जाळी क्षेत्राकडे जातोय हे सुद्धा म्हणावं लागेल. दत्तूचं एक धाव या ठिकाणी दत्तूला मिळते आणि अकाउंट ओपन होते ते म्हणजेच मुन्ना देसाई सावर्डे संघाचं. जिंकण्यासाठी फक्त आणि फक्त 36 धावा, 8 धावा खर्च करतोय. सौने धावा खर्च केल्या 7. सुंदरस क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल ते आशिष आरेकर. आपल्या स्पर्धेला अर्थातच भेट देण्यासाठी असं शनिवार आणि रविवार असल्यामुळेच यावेळी मायराला सुद्धा सुट्टी दिसते आणि म्हणून मायरा सुद्धा या ठिकाणी दाखल झाली. मायरा, तुझं मनापासून धन्यवाद. तर आशिष आरेकर पुन्हा एकदा राऊंड मारा करतोय. यावेळी चेंडू हवेमध्ये पाहूया, चेंडू जातोय सीमारेषे बाहेर नाहीये. काही क्षणासाठी वाटलं होतं आमचे शब्द हवेत थांबलेत आणि साहजिकच एकच धाव या ठिकाणी मिळतात ते दत्तूला. पुन्हा एकदा आशिष याचा पुढचा चेंडू, यावेळी मात्र घुटना टेक तमाशा देख, चांगला फटका पाहायला मिळतोय. मिडविकेटच्या दिशेने तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण होतंय. बापू चेंडूवर झपकन येतोय, उचलतो, परत करतोय. आशिष या ठिकाणी बॅकअप चांगलं करतोय. एक धाव या ठिकाणी जरूर मिळते. एका धावाने संघाची धावसंख्या बदलते, धावसंख्या पोहोचते ती म्हणजेच 4 पर्यंत. माझा समाचार घेतला होता.
हो, ब्लॉकचा प्रयत्न होता. अतिशय सुंदर चेंडू म्हणावा लागेल. साहिल सारख्या फलंदाजाला या ठिकाणी जपून खेळावं लागलं या चेंडूवर. अशा प्रकारे षटक क्रमांक पहिले समाप्त होते आणि पहिल्या षटकांतर धावसंख्या पोहोचली ती म्हणजेच 5 पर्यंत मजल. काही षटक चांगला अनुभव आहे तो दत्तू सावंत. तर ओंकार हा सुद्धा लाख मोलाचा खेळाडू. यावेळी मात्र एक धाव जरूर मिळणार आहे. एका धावर या ठिकाणी समाधान म्हणाला की दुसऱ्या प्रयत्न. हो, यावेळी मात्र येस नो, येस नो, धोका निर्माण झालाय. दत्तू, माफ करा, यावेळी साहिल साहिल जाळ्यामध्ये पकडलाय. कोणाची चूक होती, कोणी कोणाला या ठिकाणी कॉलिंग केलं होतं हे मात्र या ठिकाणी आपल्याला समजू शकणार होतं. कारण चेंडूकडे आमची नजर होती, कॉलिंग कोणाचं होतं? दत्तूने साहिलला बोलवलं की साहिलने दत्तूला बोलवलंय? दोघेही त्याचा अनुभव ज्याच्या गाठीशी आहे. यस, यावेळी मात्र सुद्धा लागेल शॉर्ट कव्हरला या ठिकाणी कोणताही खेळाडू उपस्थित नव्हता. सुंदर चेंडू आदित्य वारे निश्चितपणे स्मिताचे. ओंकार कोणत्या ठिकाणी चेंडू ठेवू शकतो, टप्पा कशा प्रकारे घेऊ शकतो हे माहिती आहे. यावेळी मात्र जाळी क्षेत्राकडे चेंडू जाईल, एक धाव जरूर मिळेल ती म्हणजेच दत्तू सावंतला आणि या एकेरी धावसंख्येने संघाची धावसंख्या बदलते. धावसंख्या पोहोचते ती म्हणजेच 8 पर्यंत मजल. चेंडू घेऊन येतोय तो म्हणजेच पुन्हा एकदा ओंकार डाव्या हाताने मारा करतोय. यावेळी मात्र सुंदर सुंदर चेंडू म्हणावं लागेल, कारण आणि त्यामुळे कदाचित पंचांनी या ठिकाणी नाकारला असेल. यावेळी मात्र चेंडू हवेमध्ये, पाहूया चेंडू जातोय जातोय एका धावेसाठी. दोन वेळा दत्तूच्या बाबतीमध्ये झालंय. किंचित फक्त एक घेऊन निघालाय तो म्हणजे पंचांच्या उजव्या बाजूने डाव्या हाताने मारा करतोय. हो, यावेळी मात्र सुंदर चेंडू म्हणावा लागेल. सुदैव म्हणायला लागेल की बॅटने चेंडूचा स्पर्श घेतला नाही, नाहीतर या ठिकाणी मोठा धोका होऊ शकला असता. अशा प्रकारे षटक क्रमांक दुसरं समाप्त होत आहे आणि दुसऱ्या षटकांत धावसंख्या पोहोचली ती म्हणजेच 9. काय गोलंदाजी केली. नवीन गोलंदाज तुषारच्या हातामध्ये चेंडू दिलाय. तुषारचा पहिला चेंडू यावेळी मात्र सुंदर फटका पाहायला मिळतोय. पाहावं लागेल किती धाव मिळत आहेत. एक धाव जरूर मिळते ती म्हणजे आदित्यला. एकेरी धावसंख्येने संघाची धावसंख्या बदलते. धावसंख्या पोहोचते ती म्हणजेच 10 पर्यंत मजल. तुषार 7 ते 8 पावलाची धाव होती. पंचांच्या उजव्या बाजूने मारा करतोय. यावेळी मात्र पुन्हा एकदा थोडासा शफल निष्पणे झाला होता. चांगला चेंडू म्हणावा लागेल. ऑफस्टंपच्या बाहेर ठेवला होता, पण एवढा बाहेर नाही. विकेटच्या मागे एक. यावेळी मात्र पंच दंड देतील ते म्हणजे तुषारला. खराब चेंडू आणि या एकेरी धावसंख्येने संघाची धावसंख्या बदलते. धावसंख्या पोहोचते ती म्हणजे 11 पर्यंत मजल. उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, अंतिम सामन्याचा सामनावीर, मालिकावीर आणि नवोदित तारा अशा सर्व खेळाडूंना एका चांगल्या बक्षिसाच्या रूपामध्ये या ठिकाणी ला पाहतोय कुठे टप्पा घेतोय. एक मोठा फटका निश्चितपणे या ठिकाणी खेळण्याचा प्रयत्न होतोय आणि चेंडू सरळ जातो सीमारेषेच्या बाहेर. मी काय बोललोय, 2-3 चेंडू पाहून घेतले, कुठे टप्पा येतोय, कसा बदल करतोय हे पाहिलं होतं आणि सरळ भिरकावून देतोय तो म्हणजे 6 धावांसाठी आणि षटक खेळणार दत्तू सावंतसाठी. हेलिकॉप्टर उडालाय, वन बाउन्स चेंडू या ठिकाणी निश्चितपणे अडवला जातोय. येस, अडवला जातोय. चेंडू जातोय सीमारेषे बाहेर, खणखणीत जाणारे चौकार. सुखीला माफी नाही. रविवार अर्थात 26 जानेवारी झेंडावंदन झाल्यानंतर निश्चितपणे सर्व मुलं पुन्हा पुन्हा एकदा तुषार डाव्या हाताने मारा करतोय. यावेळी मात्र एक चेंडू हवेमध्ये पाहूया. चेंडूला हवेतल्या हवेमध्ये विराम दिला जाईल की चेंडू जातोय सीमा रेषे बाहेर 6 धावांसाठी. पाणी घेऊन जायचंय. 9 धावांची गरज. यावेळी सिंगल धाव मिळेल ते आदित्यला. एकेरी धावसंख्येने संघाची धावसंख्या बदलते. धावसंख्या पोहोचते ती म्हणजेच 28 पर्यंत मजल. आता माण करेल तुमचे ओंकार. पाहूया यावेळी चेंडू हवेमध्ये पाहूया. चेंडूला हवेतल्या हवेमध्ये विराम देण्यामध्ये यश मिळत आहे. यस, यावेळी मात्र ओंकारला यश मिळत आहे. आदित्य बारे या ठिकाणी बॅक टू the pavilion होईल. मोठा धक्का दिला जातोय आदित्यच्या रूपा. मैदानामध्ये जातोय तो म्हणजेच सौरभ रूप सौ, अर्थातच ओंकार. यावेळी मात्र चेंडू हवेमध्ये पाहूया. चेंडूला हवेतल्या हवेमध्ये विराम देण्यामध्ये अपयश येत आहे. ओहो, संसार का धोकादायक फलंदाज यावेळी जाळ्यामध्ये पकडला गेला होता. सुधीर म्हणावं लागेल सौचे ठोके पण तयार झालाय. ओंकार टू दत्तू दोन्हीही. ओहो, यावेळी मात्र एक सुंदर चेंडू पाहायला मिळतोय. दत्तू सावंत चेंडूकडे पाहतोय. चांगला चेंडू. ओंकार पुन्हा एकदा यावेळी चेंडू परततोय, स्वतः क्षेत्ररक्षण करतोय. ओंकार उचलतोय, तोपर्यंत एक धाव या ठिकाणी जमा करतोय. एकेरी धावसंख्येने संघाची धावसंख्या बदलते. धावसंख्या पोहोचते 30 पर्यंत मदत. पुन्हा एकदा ओंकार याचा या षटकातील शेवटचा चेंडू. यावेळी मात्र चेंडू जातोय सीमारेषे बाहेर 6 धावांसाठी आणि विजयी फटका या ठिकाणी खेळून दत्तू सावंत चा मुन्ना देसाई सावर्डे संघ या ठिकाणी विजयी होतोय.